नमस्कार, मी दीपाली. तर पुन्हा एकदा आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत चिलापीचा रस्सा आणि तोही मम्मी बनवणार आहे. तर चला पाहूया.
कांदा,
तर कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे,
टमाटर,
दीपू, लांब जरा.
कांदा,
इलेक्ट्रिक आहे ते, इलेक्ट्रिक आहे, मॅग्नेट आहे.
टमाटर,
त्यामध्ये 2 कांदे 1 टोमॅटो ॲड केलेला आहे.
झूम वाढव, झूम वाढव. HD आहे इलेक्ट्रिक. आणखी मोबाईल खेचते. लांब बस जरा. खुर्ची घे ना.
आणि रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी घेतलेले आहेत माशाचे मुंडी घेतलेले आहेत.
माशाची हा.
झूम कमी कर.
ठिकाणी वाटण तयार केलेलं आहे, कोथिंबीर, अद्रक, लसूण है ना, आणि सुकं खोबरं याची पेस्ट.
खोबरं. हा हा.
कांदा टोमॅटो फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये हा मसाला ॲड करायचा आहे. तर आमच्या घरामध्ये हा स्पेशल मसाला आहे, भरपूर भाज्यांमध्ये अशाच पद्धतीने मसाला यूज केला जातो आणि त्या भाज्या खाण्यासाठी खरंच खूप छान अशा लागतात. पुन्हा एकदा यामध्ये तेल ॲड केलेलं आहे, म्हणजे जे नॉनव्हेज पदार्थ असतात त्यामध्ये तेलाचा वापर व्हेज पदार्थाला वापरतो त्यापेक्षा थोडासा एक्स्ट्रा करायचा असतो. तर तुम्ही पाहिलं असेल आताच मी चिलापी मच्छी फ्राय केलेले आहे. त्यानंतर आपल्या चॅनलवरती खास करून चिलापीचा रस्सा दाखवायचा आहे, त्यामुळे मम्मी ती रेसिपी बनवत आहे आणि लगेच मी बाजूला बनवत आहे बाजरीच्या गरमागरम भाकरी. म्हणजे चिलापीचा रस्सा आणि भाकरी खाण्यासाठी जबरदस्त अशी लागते. गावी आल्यानंतर मम्मीच्या हातचे जे पदार्थ असतात ते खाण्यासाठी खरंच खूप छान वाटतात आणि मम्मीला त्यामुळे रस्सा बनवायला सांगितलेला आहे. चला, मसाला भाजून झालाय ना,
नाही भात लागला.
काय
गॅस.
असं ना,
कुकरमध्ये काय होतं?
कुकरच्या शिट्ट्या होतात. तर ह्या साईडला भात लावलेला आहे.
कालच लाल करते
तर तुम्हाला वाटायचं चिकन मटन वगैरे आहे का, तर नाही, या ठिकाणी भात लावलेला आहे. आणि मच्छी फ्राय झालेला आहे. मच्छी दाखव मम्मा.
तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मसाला भाजून झालेला आहे. तेलामध्ये 5 ते 10 मिनिटं हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ,
हे मसाला आहे.
गरम मसाला,
इथं गरम मसाला आहे.
कांदा लसूण मसाला
बारीक.
आणि लाल तिखट,
हे आपल्या घरचं तिखट.
घरगुती मसाला.
हा आणि हा घरगुती मसाला आहे म्हणजे घाटी मसाला.
घरगुती मसाला.
तर आता काय झालेलं आहे, मी माहेरी आहे आणि माहेरी आमची पूर्ण फॅमिली आहे, म्हणजे माझा भाऊ, वहिनी, बहीण आहे, बहीण पण आलेली आहे. त्यांची मुलं भरपूर असा गोंधळ आहे, लहान लहान मुलं आहेत आमच्या घरामध्ये, त्यामुळे मला मदत तर करावीच लागते, नाहीतर मी माहेरी आल्यानंतर आराम बसून असते, खात पीत असते. पण आता माझ्या भावाचं पण 2-3 महिन्याचं बाळ आहे, बहिणीचं पण एक वर्षाची मुलगी आहे, त्याच्यामुळे मदतीचा हात द्यावा लागते थोडंफार.
पाणी असतं ते भात लावून.
पाणी ओतायचं, ओके.
हा.
त्यामध्ये पाणी ऍड करायचंय, म्हणजे तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं. मुले हे उलट मध्ये मला पटकन.
दे तिथलं तिथलं दे. टाकू काय?
हा ठेव. तर आता या ठिकाणी भरपूर वेळ झालाय, त्याच्यामुळे मी भाकरी बनवायला घेतलेली आहे. आणि काय झालं, अचानकच मम्मीची तब्येत खराब झालेली आहे आणि मी मच्छी फ्राय केली, परंतु रस्सा मम्मीच्या हातचाच खायचा होता आणि तरी पण आम्हाला रेकॉर्डिंग करायचं आम्ही ठरवलेलं, त्यासाठी खास करून मच्छी आणली, परंतु अचानक मम्मीची तब्येत खराब झाल्यामुळे मी तिला रेसिपी राहू दे बोलले, नको करायला, परंतु ती बोलली देते, कारण आम्ही लगेच आता 2 दिवसात मुंबईला जाणार आहे आणि एकदा मुंबईला गेलं का नंतर आम्ही डायरेक्ट 1 वर्षांनी आता 5-6 महिन्यांनी गावी येतो, त्यामुळे अचानकच घेतलेले आहे. तरीही मम्मीने आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा रेसिपी देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि इथे काही कार्यक्रम दिसतोय, त्यामुळे फटाक्याचा आवाज येतोय.
टाकड्या बसतात.
कुणाचा तर बर्थडे वगैरे असेल तर अशा पद्धतीने फटाके वगैरे वाजतात. आणि पाऊस वगैरे चालू आहे गावी, आता एक हप्ता झाला लगातार पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे मला काय झालं, बाहेर जाता येत नाही आणि बाहेरचे जे शॉर्ट व्हिडिओ आहे ते बनवायचे ठरवलं, पण बाहेर न गेल्यामुळे शॉर्ट व्हिडिओ बनवले नाहीत आणि थोडेफार आता बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
इकडेच बनवले. स्वयंपाक पदार्थ.
हां, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आता व्हिडिओ नाहीत, शक्यतो कमी आहेत, त्याच्यामुळे माझे मिस्टर बोलले व्हिडिओ अचानकच ते बोलले, मी जेवण बनवत होते आणि ते बोलले व्हिडिओ बनवायचे. आणि मी मेकअप वगैरे तुम्हाला दिसत असेल काहीच केलं नाही, तयारी कसलीच नाही, मॅक्सीवरतीच आहे. तसेच अचानक माझे व्हिडिओ घेतलेले आहेत त्यांनी आणि आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. <laughs> तुम्ही म्हणत असाल हे डायरेक्ट मॅक्सीवरतीच कसे व्हिडिओ काढले काय, परंतु टाईम नाही बाहेर जायला आणि पाऊस भरपूर आहे, त्याच्यामुळे थोडंफार ॲडजस्ट करून घ्या. तर या ठिकाणी रश्श्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता.
थांब उकळू जरा.
तर उकळी आल्यानंतरच यामध्ये जे मासे आहेत ते ॲड करायचे. हा पूर्ण मुंडीचाच रस्सा आहे. तुम्ही कधी मुंडीचा रस्सा खाल्लाय का? कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि खाल्ला नसेल तर नक्की एकदा हा रस्सा ट्राय करा आणि कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा कसा लागला हा रस्सा.
करू.
किती वेळ ठेवायचंय?
आता आणखीन दोन उकळी येऊ दे.
हां, म्हणजे 5 मिनिटच आहे ना, 5 ते 7 मिनिटच ठेवायचं आहे.
हा, 5 मिनिटं.
एक दोन उकळी आली का लगेच गॅस बंद करायचा आहे.
हा.
जास्त वेळ जर तुम्ही ठेवाल तर पूर्ण हे मासे गाळ होण्याची शक्यता असते.
शिजतुल्या.
ओके, तर आपला हा रस्सा तयार झालेला आहे. 5 मिनिटानंतर तुम्हाला मी पूर्ण रस्सा दाखवते कशा पद्धतीने तयार होतोय. बाजरीची भाकरी
माशाचा रस्सा.
काय असतं, गावाकडे आले ना, आल्यानंतर चुलीवरची बाजरीची भाकरी आणि मटणचा रस्सा खाण्याची भरपूर अशी इच्छा असते, परंतु पाऊस असल्यामुळे बाहेर आम्हाला चूल मांडता आलेली नाही, त्यामुळे गॅसवरतीच आम्ही बाजरीची भाकरी वगैरे बनवलेली आहे. कारण बाजरीची भाकरी ज्यावेळेस आपण चुलीवरती भाजतो त्यावेळेस भरपूर छान वाटतं आणि बाहेर म्हणजे केल्या केल्याच खाण्याची ही इच्छा होते. तर या ठिकाणी माझ्या भाकरी ही तयार होत आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि रस्सा तयार झालेला आहे, मच्छी फ्राय केलेली आहे.
तिकडे आमलेट चालू आहे.
हा. <laughs> आणि ते पप्पांसाठी ऑमलेट बनवते मम्मी. पप्पा मच्छी खात नाही. तर अशा पद्धतीने आपल्या चॅनलवरती मम्मीने तब्येत खराब असतानाही रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि आपले जे चिलापीचा रस्सा पहिली रेसिपी आहे ती मम्मीने केलेली, ते 1 लाख कंप्लीट केलेले आहे. तर हा जो आहे रस्सा त्याने 1 करोड कंप्लीट केलेली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. तर चला मम्मी, thank you चॅनलवरती पुन्हा एकदा रेसिपी दाखवल्याबद्दल. इकडे बघ.
दीदीला दूध देते का?
Bye bye.
झोपली होती पोरगी, रात्रभर झोपलीच नाही. नुसतं पाटाचा डोळ्यातला पोरं लय माझे कानाडे येते, लयच कानाडे येते. उशिरा कोण बोलत बसली तर उठते, एवढे कानाडे येते. आणि मग म्हणले मोबाईल कोणाचा घेतला असं तसं त्याला बोलायला लागले. हे वसकून बोलायचं, पोरगी झोपून बसली.